74% मतदान. राष्ट्रपती रामनाथ कोविंद, सुषमा स्वराज, अरविंद केजरीवाल यांनीही बजावला मतदानाचा हक्क. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी, सोनिया गांधी आणि प्रियंका गांधी वाड्रा यांनीही केलं मतदान. मोदी यांनी द्वेषानं निवडणूक लढवली तर काँग्रेस प्रेमानं जिंकेल, राहुल गांधींचा विश्वास. भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार विराट कोहलीनं गुरुग्राममध्ये बजावला मतदानाचा हक्क, तर भाजप उमेदवार माजी क्रिकेटपटू गौतम गंभीरनंही केलं मतदान. वैद्यकीय पदव्युत्तर शिक्षणासाठी पात्र मराठा विद्यार्थ्यांना प्रवेश मिळायलाच हवा, बदल करायचा असेल तर कायद्यात करा, बैठकीनंतर मराठा क्रांती मोर्चाची स्पष्ट भूमिका. केरळच्या त्रिशूरमध्ये पार पडतोय पौर्णिमेचा सोहळा. वडकुमनाथन मंदिराचा दक्षिणेचा दरवाजा हत्तीच्या सोंडेनं उघडण्याची प्रथा. आणि चिली देशात दैवाचा चमत्कार, गाडीनं कित्येकदा कोलांट्या मारूनही चालक सुरक्षित, पायाला किरकोळ इजा.
Droiti sur gauchy à fond.
नमस्कार, मी लाघवी ओम सावंत. बुलेटिनची सुरुवात करते यावेळच्या सगळ्यात महत्त्वाच्या बातमीनं. बातमी दादरची, मुंबईतली पोलीस स्टेशन कंपाऊंडमध्ये आग लागलेली आहे. 5 नंबरच्या इमारतीला ही आग लागली आहे. तिसऱ्या मजल्यावर ही आग लागलेली आहे. अग्निशमन दलाच्या 8 गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. यावेळची सगळ्यात महत्त्वाची बातमी, याविषयी अधिक माहिती घेऊया आमची प्रतिनिधी प्रणाली कापसे यांच्याकडून. प्रणाली, का अधिक माहिती या संदर्भात?
लागली साधारणतः 1 वाजून 50 मिनिटाची जो हा आहे कॉल आहे आणि पोलीस कंपाऊंड दादरला जे dadar police station च्या कंपाऊंडमध्येच पोलिसांच्या वसाहती आहे, त्या वसाहतीपैकी 5 क्रमांकाची जी बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगला आग लागलेली आहे आणि तिथे तिसऱ्या माळ्यावरती आग लागलेली आहे. असं प्राथमिक दृष्ट्या असं सांगितलेलं जात आहे की तिथे जे इलेक्ट्रिक वायर होत्या त्या वायरमध्ये शॉर्ट सर्किट झाला आणि त्यातून ती आग लागलेली आहे. अजूनही fire ब्रिगेडच्या वतीनं आग विझवण्याचं काम जे ते सुरू आहे. आग मोठी आहे, त्यामुळं अग्निशमन दलाचे 4 fire इंजिन, 3 जम्बो टँकर आणि एक ॲम्ब्युलन्स अशा 8 गाड्या ज्या आहेत त्या घटनास्थळी पाठवण्यात आलेल्या आहे. तुर्तास आग विझवण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी सुरू आहे.
निश्चित प्रणाली, धन्यवाद तुम्ही दिलेला आहे कोणाचा सविस्तर माहिती करता. पोलीस स्टेशन कंपाऊंडमध्ये ही आग लागलेली आहे. आगीवर अद्याप नियंत्रण प्रस्थापित करण्यात आलेलं नाहीये.
यानंतर बातमी मात्र राजकीय वर्तुळातली आहे, निवडणुकी संदर्भातली आहे. सहाव्या टप्प्याकरता दुपारी 2 वाजेपर्यंत 39.74% मतदान झालेलं आहे. सर्वाधिक मतदान पश्चिम बंगालमध्ये दुपारी 2 पर्यंत पश्चिम बंगालमध्ये आकडा आहे 55.77%. ज्या ठिकाणी वारंवार मतदानादरम्यान आपण पाहतोय की अनुचित प्रकार घडतायत, पण अशा या पश्चिम बंगालमध्ये मात्र मोठ्या प्रमाणावर मतदान होताना दिसतंय. तर त्या खालोखाल झारखंडमध्ये 47.16% मतदान झालंय. मध्य प्रदेशमध्ये 42.27 तर हरियाणामध्ये 39.16% मतदान. बिहारमध्ये आतापर्यंत 35.22% मतदान झालंय. loksabha निवडणुकीच्या सहाव्या टप्प्याकरता आज मतदान होत आहे. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधींनी देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. दिल्लीतल्या लोकनिर्माण भवन इथल्या मतदान केंद्रात त्यांनी मतदान केलं. निवासस्थानापासून चालत ते मतदान केंद्रापर्यंत दाखल झाले. तर दुसरी दृश्य आपण पाहतोय सोनिया गांधी यांची. सोनिया गांधी यांनी देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. सोनिया गांधी मतदान करत असताना त्यांच्या समवेत शीला दीक्षित सुद्धा उपस्थित होत्या. लोकनिर्माण भवन या ठिकाणी त्यांनी मतदानाचा हक्क बजावलाय. तर काँग्रेसचे सरचिटणीस प्रियंका गांधी वाड्रा यांनी देखील मतदानाचा हक्क बजावला. लोधी रोड इथल्या मतदान केंद्रात त्यांनी मतदान केलंय. यावेळी त्यांच्यासोबत त्यांचे पती रॉबर्ट वड्रा देखील उपस्थित होते.
चुनाव 3-4 मुद्दों पर लड़ा गया है और ये जनता के मुद्दे हैं, कांग्रेस पार्टी के मुद्दे नहीं हैं। सबसे जरूरी मुद्दा बेरोजगारी, दूसरा मुद्दा किसानों की हालत, तीसरा मुद्दा जो नरेंद्र मोदी ने नोटबंदी, गब्बर सिंह टैक्स से हिंदुस्तान की शक्ति का अर्थव्यवस्था, भैया शांत हो जाएं, अर्थव्यवस्था का नुकसान किया। बहुत अच्छी लड़ाई हुई, नरेंद्र मोदी ने नफरत का प्रयोग किया, हमने प्यार का प्रयोग किया और मुझे लगता है कि प्यार जीतने वाला है। जनता मालिक है, जो जनता डिसाइड करेगी उसको हम एक्सेप्ट करेंगे। जनता हमारी मालिक है, तो मैं उसके बारे में टिप्पणी नहीं करूंगा कितनी सीटें आएंगी।
ये चुनाव बहुत महत्वपूर्ण है क्योंकि हम अपने लोकतंत्र को बचाने के लिए, अपने देश के लिए चुनाव लड़ रहे हैं। तो मैंने इस मानसिकता से अपना वोट डाला। ये एकदम स्पष्ट है कि भाजपा की सरकार जा रही है, जनता में आक्रोश है, जनता त्रस्त है, परेशान है और अपना इस परेशानी को वोट के जरिए व्यक्त करेंगे। और ये बहुत स्पष्ट है, खास तौर से उत्तर प्रदेश में जहां जहां मैं जाती हूँ एकदम स्पष्ट है, भाजपा हार रही है।
वरुण गांधी यांनी उत्तर प्रदेशमधल्या पिलीभीत या मतदारसंघात जाऊन मतदान केंद्रात जाऊन आढावा घेतलाय. वरुण गांधी हे पिलीभीत इथून भाजपच्या तिकिटावर निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
तर भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार विराट कोहली यांना सुद्धा गुरुग्राम इथं सकाळी 7 वाजता आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि इतरांना सुद्धा मतदान करण्याकरता आवाहन केलेलं आहे. मोठ्या संख्येनं मतदान करा, याकरता बाहेर पडा असं सुद्धा विराट कोहली म्हणतोय. तर भाजपचा उमेदवार आणि माजी क्रिकेटपटू गौतम गंभीर यांना देखील सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला आणि रविवार आहे म्हणून घरी न बसता घराबाहेर पडा आणि आपल्याला लोकशाही प्रधान देशात मिळालेला सर्वोत्तम अधिकार बजवा असं देखील गौतम गंभीर यांना म्हटलेलं आहे. काय म्हटलेलं आहे गंभीर यांना प्रसार माध्यमांशी बोलताना ऐकूया.
वोट डालना चाहिए, सबको डालना चाहिए, आके यहाँ पे वोट डालें, अपनी जिम्मेदारी निभाएं। मैं ये अर्ज करूंगा सबको आके प्लीज वोट डालें। Thank you.
I think I've said what I wanted to. I've done enough press conferences. I've spoken to press a lot, so I've got nothing more to say. You'll get to know on the 23rd. I can't say anything about it. You'll get to know on the 23rd.
Gautam, आज दिल्ली वोट कर रही है, क्या अपील करना चाहेंगे दिल्ली की जनता से?
कि आप बाहर निकलिए, ये मत सोचिए कि संडे है, बाहर निकलिए। ये आपके पास एक बहुत स्ट्रॉन्ग पावर है आपकी, जो आप यूज़ करिए, because आप अपने अगले 5 साल का भविष्य चुन रहे हैं आज। तो ऐसा मत करिए, स्पेशली फर्स्ट टाइम वोटर्स को, अपने दोस्तों को, अपने कोलीग्स को, सबको बाहर लेके आइए और ज़रूर वोट करिए, because vote आप एक डेमोक्रेसी में सबसे ज़्यादा स्ट्रॉन्ग एक पावर है आपके पास और ज़रूर उसको यूज़ करिए। I've already said that in my vision document that how serious are we about women's safety, and that is going to be our topmost priority. Thank you.
तापमानाचा पारा वाढतोय, पण असं असताना सुद्धा मतदानाची सुद्धा टक्केवारी वाढताना पाहायला मिळते. याच विषयी अधिक माहिती करण्यासाठी थेट जाऊया आमचे प्रतिनिधी आहेत गोपाळगंज या ठिकाणी बिहारला माझा सहकारी विशाल परदेशी यांच्याकडे. विशाल, तापमानाचा पारा वाढतोय पण त्याबरोबरच मतदानाची टक्केवारी सुद्धा काहीशी वाढताना पाहायला मिळते. लोक घराबाहेर पडतायत, मतदान करतायत. बिहारमध्ये काय परिस्थिती पाहायला मिळतेय?
बिहारमध्ये असं म्हणता येईल की रविवार असला, रमजानचा महिना सुरू असला, उपवास सुरू असले तरी लोकही काही प्रमाणात का होईना बाहेर पडताना दिसतात. साधारण आत्ता या क्षणापर्यंत जर आपण मतदानाची टक्केवारी बघितली तर ही एक 40% आसपास मला इथे अंदाजे कळालेली आहे. आपण बघतोय की गोपाळगंजमधलं हे एक मतदान केंद्र आहे आणि या मतदान केंद्राच्या बाहेर फार मोठ्या प्रमाणात, म्हणजे आता ऊन थोडं कमी कमी झालेलं लागावी. यापूर्वी जर आता आपण बघितलं तर उष्मा जो आहे त्याचा पारा जो आहे तो साधारण 42-43ला स्पर्श करताना दिसतोय. त्यामुळे काहींनी सकाळी 10च्या अगोदर आणि आता काहींनी या क्षणाला बाहेर पडणं पसंत केलेलं आहे. म्हणजे पहिले मतदान फिर जलपान, पण आता उष्मा आहे म्हणल्यानंतर मग पहिले जलपान, चलो करते है फिर आराम से मतदान, कारण संध्याकाळी 6पर्यंत मतदान सुरू असणार आहे. आणि हीच सगळी आपल्याला मतदारांची जी उपस्थिती या ठिकाणी या सेंटरवरती बघायला मिळते. थोडासा वेळ लागतो अशी तक्रार. याचं कारण असं आहे की आपल्याला या ठिकाणी आपण कोणाला मतदान केलं याबद्दलची काही क्षणापुरता का होईना पावती बघायला मिळते. त्यामुळे प्रत्येकाला एक समाधान होतं की हां, मी ज्याला मतदान केलेलं आहे त्याबद्दलची पावती मला बघायला मिळालेली आहे. त्यामुळे थोडासा वेळ लागतो. त्यामुळे हळूहळू इथे सगळी मंडळी पुढे सरकताना दिसत आहे. बिहारमध्ये आत्तापर्यंत मी सिवानमध्ये फिरलो आणि आत्ता गोपाळगंजमध्ये मी या ठिकाणी फिरताना आहे. गोपाळगंजमध्ये जर आपण लढत बघितली लाघवी तर ती आहे आलोक सुरेंद्र हे डॉक्टर आहेत. त्याच्यानंतर राजदकडनं या ठिकाणी सुरेंद्र कुमार आहे, म्हणून ही एक काटेकी टक्कर इथे म्हणवली जाते. आणि त्या अनुषंगाने आपण अपेक्षा करूयात, आशा करूयात की साधारण 5 नंतर मतदार जे आहेत ते घराच्या बाहेर पडतील आणि ही जी संख्या आहे ही वाढलेली आपल्याला बघायला मिळेल. लाघवी.
निश्चित विशाल, धन्यवाद तुम्ही दिलेला एकूण सविस्तर माहिती करता. यानंतर वळूया पुढल्या बातमीकडे. बातमी सविस्तर पाहूया. काँग्रेसचे नेते ज्योतिरादित्य सिंधिया यांनीही मतदानाचा हक्क बजावलाय. सपत्नीक त्यांनी मतदान केंद्रावर येऊन मतदान केलं. मध्य प्रदेशमध्ये काँग्रेसनं उत्तम कामगिरी बजावण्याकरता ज्योतिरादित्य सिंधिया यांनी मोठी मेहनत घेतली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अनुराग धांडा यांनी.
मैं इस डिबेट में नहीं एंटर करने वाला हूं. वो खड़ा करें जिनको खड़ा करना है, जीत कांग्रेस की ही होगी.
एक आखिरी चीज, प्रधानमंत्री अपने stage से भी आपका नाम लिए बिना कहते रहे हैं कि ज्योतिरादित्य जी आपका नाम लेकर बिना नाम लिए प्रधानमंत्री कहते रहे हैं कि 2.5 सीएम है मध्य प्रदेश में, उस पर क्या कहना है आपका?
चलिए, thank you, thank
ज्योतिरादित्य जी
you. इधर आओ.
देखिए, वो अभी एक बच्चा है जो सेल्फी लेना चाहता है, उसके साथ सेल्फी ले रहे हैं ज्योतिरादित्य जी। और ये देखिए किस तरीके से मिलते हुए, बूथ से बाहर निकलते हुए, लोगों से मिलते हुए। ज्योतिरादित्य जी, एक आखिरी सवाल, प्रधानमंत्री सीधा टारगेट करते रहे जिस तरीके से आपको मंच से परिवारवाद को लेकर के, और ये भी कहा कि 2.5 सीएम है मध्य प्रदेश में, इस तरीके का टारगेट किया।
देखिए, मुझे नहीं मालूम कि कितने सीएम हैं, एक सीएम है, 2 सीएम है, 2.5 सीएम है, 5 सीएम. मैं केवल ये कह रहा हूं कि मैंने स्वतः निर्णय लिया था 24 दिसंबर को पिछले वर्ष कि मैं जो निर्णय पार्टी ने लिया है उसको मैंने स्वीकार किया है और मैंने स्वयं कमलनाथ जी का प्रस्ताव, मैंने नाम स्वयं रखा था. और आप जानते हैं कि जो मैं कहता हूं मैं करता हूं. और मैं कह सकता हूं आपको कि पिछले 4 महीने में मेरा सरकार में ना कोई दखलंदाजी, ना कोई टिप्पणी, क्योंकि अगर, और मैंने स्वयं कहा था कि अगर जिस व्यक्ति को जिम्मेदारी दी गई है उस व्यक्ति को ही संभालना है.
लेकिन प्रधानमंत्री जी दिग्विजय सिंह पर और आप पर आरोप लगाते हैं परिवारवाद का।
दायित्व प्रधानमंत्री जी की तो ये आदत है, अब उनकी आदत से मैं तो उनको छुटा नहीं सकता, ठीक है. पर मैं मानता हूं कि प्रदेश की जनता और देश की जनता भी जानती है कि ज्योतिरादित्य सिंधिया की असूलें क्या हैं. Thank you.
चलिए, तो ये साफ तौर पर ज्योतिरादित्य सिंधिया यहाँ पर कहते हुए कि जो उनके उसूल हैं, प्रधानमंत्री बेशक आरोप लगाते हों, लेकिन वो अपनी इच्छा से जो प्रदेश की राजनीति है उससे अलग हो गए थे और इसीलिए उनको लगता है कि वो अपने उसूलों पर कायम है और मध्य प्रदेश में कांग्रेस की स्थिति उनको फिलहाल मजबूत नजर आती है। अनुराग ढांडा, न्यूज़ 18 इंडिया, ग्वालियर।
एरवी काव्यपंक्तीत अगदी मशगूल होणार.